नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेशाच्या सर्व सबस्क्रायबर लोकांना होळीच्या व धुलीवंदनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज आपली माणदेश न्यूजची टीम आहे सैलानी बाबाच्या होळी उत्सवानिमित्त. त्या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रातून भाविक भक्तगण येत असतात. या ठिकाणी आमचे माणदेश न्यूजची मुलुक मैदानी तोप पत्रकार अरुणदादा जाधव उपस्थित आहे. काय सांगाल अरुणदादा, होळी उत्सव कसा साजरा केला जातोय?
बुलढाणा जिल्ह्यातील सैलानी या गावी एक फार मोठी अशी होळी परंपरा, म्हणजे एक धार्मिक होळी जी आपण बघू शकता की एक हे सैलानी जे आहे हे एक भक्तांचं असं एक अफाट श्रद्धास्थान आहे आणि या ठिकाणी हिंदू धर्माच्या रीतिरिवाजानुसार एक फार मोठी अशी होळी हा कार्यक्रम आयोजित केला जातो. आणि हा होळी कार्यक्रम असा असतो मित्रांनो की यामध्ये भाविकांची अशी श्रद्धा आहे की या होळीमध्ये आपल्या अंगावरचे कपडे जे आपण टाकले ते जाळले की माणसाची अंगातली जी इडापिडा असते, जी दरिद्री असते माणसाची, जे माणसाच्या पुढे ग्रह असतात ते सर्व ग्रह असे म्हणजे या होळीमध्ये जळून खाक होतात, अशी भाविकांची श्रद्धा आहे. आपण बघू शकता मित्रांनो, ही अशी अफाट भव्य दिव्य एवढी मोठी फार होळी ही आमच्या बुलढाणा जिल्ह्यातील सैलानी या गावी सुरू आहे. आणि आता या होळीनंतर 5 दिवसांनी म्हणजे सैलानी बाबाचा हा आमचा उरस, उरस म्हणजे जत्रा, याला म्हणतात यात्रा. ही यात्रा अशी भव्य दिव्य यात्रा भरते आणि या यात्रेकरता मित्रांनो प्रत्येक महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातून तसेच भारताच्या प्रत्येक कानाकोपऱ्यातून सुद्धा भाविक भक्त या सैलानी बाबाच्या जत्रेकरता येतात.
आपण तात्काळ API Solanke साहेबांना रिपोर्ट
आणि या ठिकाणी मित्रांनो फार मोठे असे भाविक जी गर्दी करतात आणि या असं मान्यता आहे की या होळीचं दर्शन घेतल्याने म्हणजे भाविकांचे सर्व दुःख दर्द जे काय त्यांच्या परेशानी आहे सर्व दूर होतात. मित्रांनो, आपण बघू शकता की अशी अफाट होळी पहा आपण, किती मोठा हा जनसमुदाय आहे, किती मोठे भाविक भक्त आहे. आता या होळीनंतर मित्रांनो 5 दिवसांना आमच्या सैलानी बाबाची अशी अफाट मोठी जत्रा भरते आणि ही यात्रा पण मित्रांनो 1 महिना चालते. अशी होळी आपण दर्शन घेऊया.
मित्रांनो, आपण बघू शकता अशी ही भव्य दिव्य अफाट होळी आमच्या बुलढाणा जिल्ह्यातील सैलानी या गावी भरत आहे. आणि या होळीमध्ये कोणत्याही भाविकाला कसल्याही प्रकारची इजा होऊ नये, दुखापत होऊ नये किंवा जर का आग लागली, जास्त आगीचा तांडव झाला तर त्याकरता आमच्या जिल्हाधिकारी साहेब यांनी या ठिकाणी अग्निशामक दलाच्या 2 गाड्या अशा उपलब्ध करून दिलेल्या आहे आणि बऱ्याच प्रकारचा असा चोख पोलीस बंदोबस्त लावलेला आहे आणि होळीला पूर्णपणे कंपाऊंड केलेला आहे. आपण बघू शकता होळीला 2 प्रकारे कंपाऊंड केलेला आहे की कोणत्याही भाविकाला कसल्याही प्रकारची दुखापत नको, इजा नको, कारण भाविक हे मोठ्या श्रद्धा भावनेने इथे येत असतात आणि त्या सर्वांचे म्हणजे सर्वांची जपणूक करणे हे शासनाचं जे काम आहे ते शासनाने पण व्यवस्थितरित्या केलेलं आहे. कारण कोणत्याही भाविकाला कसल्याही प्रकारची इथे तकलीफ होत नाही, कोणाला इजा होत नाही, हे आपण बघू शकता. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, या होळीमध्ये जे आपले कपडे आहे, जे आपले नारळ आहे, याचं टाकण्याकरता आपण बघू शकता जेसीबी सुद्धा आलेली आहे. बघा तिकडे जेसीबी सुद्धा चालू आहे. अशी ही भव्य दिव्य होळी आमच्या बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील सैलानी या गावी चालू आहे मित्रांनो. असा हा मोठा कार्यक्रम आहे. तर मित्रांनो, आपल्याला ही बातमी आवडली असेल तर या बातमीला लाईक करा, शेअर करा आणि माणदेश न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा. जर मित्रांनो आपल्याला काही अडचणी असतील तर मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करा, 9373846968.